नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. ही सगळी विरार वेस्टला स्टेशन परिसरामध्ये जे फेरीवाले बसतात रस्त्यावरती, जे फेरीवाले रस्त्यावर बसतात त्या फेरीवाल्यांवर कारवाई आता महानगरपालिकेने अचानक केलेली आहे. विरार स्टेशनपासून विठ्ठल मंदिरापर्यंत, अगदी विठ्ठल मंदिरापर्यंत लोकांना चालायला जागा नसते, त्यामुळे लोकांची मागणी आहे स्टेशन परिसर मोकळा राहिला पाहिजे. तर ही आता ही बघा, ही कारवाई अचानक आज महानगरपालिकेने केली आहे. का खरं तर असं म्हटलं जातं की कारवाई होण्याआधी महानगरपालिकेतले महानगरपालिकेकडनंच फेरीवाल्यांना कळवलं जातं आणि त्याच्यामुळे फेरीवाले आधी निघून जातात. पण आता आता ट्रॅफिक पोलीस पण इकडे आहेत, ट्रॅफिक पोलीस पण इकडे आहेत आणि हे त्यांचं सगळं सामान महानगरपालिकेकडनं जे रस्त्यावरती अतिक्रमण करून बसले त्यांचं जप्त करायला लावलेलं आहे. आणि ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा ट्रॅफिक एक तर हा स्कायवॉक अनवॉन्टेड स्कायवॉक आहे, त्या स्कायवॉकचा त्रास होतोय आणि ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा याचा त्रास होतो, कारण सकाळच्या वेळेला गर्दीच्या वेळेला लोकांना इकडे जायचं असतं, त्यावेळेला पूर्ण जाम झालेलं असतं रिक्षाचा. मग एकीकडे रिक्षाची गर्दी, रस्त्यावरचे फेरीवाले, दुसरीकडे हा अनवॉन्टेड स्कायवॉक ज्याच्यावर कोणी चालत पण नाही आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडे सातत्याने मागणी आहे की स्टेशन परिसर मोकळा राहावा. जर जर एखादी इमर्जन्सी आली तर या टेम्पोमध्ये सगळं फेरीवाल्यांचं सामान ठेवलेलं आहे आणि या टेम्पोमध्ये फेरीवाल्यांचं सामान जप्त करून महानगरपालिका घेऊन चालली आहे. इकडे इकडे आणि इकडे हे बघा, हे रस्त्यावरती चपला बूट विकण्याचं हे होत आहे. कोणाच्याही पोटावर पाय आणण्याचा किंवा कोणाचंही नुकसान करण्याचा उद्देश नाही आहे, पण रस्त्यावर बसल्यामुळे वाहतूक कोंडी होते आणि त्याच्या शहरातल्या लाखो लोकांना त्याचं नुकसान सहन करावं लागतं, त्याचा त्रास सहन करावा लागतो की लोकांना परिसर लोकांना मोकळा पाहिजे. त्यामुळे लोकांची मागणी आहे, लोकांचे अर्ज आहेत महानगरपालिकेमध्ये की लोकांचे अर्ज आहेत महानगरपालिकेमध्ये की याच्यावर कारवाई करा, स्टेशन परिसर मोकळा करा, रस्ते मोकळे करा, फुटपाथ मोकळे करा. आणि त्याच्यामुळे मग महानगरपालिकेला अधूनमधून महानगरपालिका कारवाई करते. खरं तर या कारवाईमध्ये सातत्य असलं पाहिजे, सतत कारवाई झाली पाहिजे असं महानगरपालिकेला सांगितलेलं आहे. बघा आता तिकडे कारवाई सुरू झाली तर लगेच या लोकांनी यांचा दुकानासमोरचा माल इथला आधीच हटवून घेतला.
तर ही कारवाई सातत्य ठेवून हा स्टेशन परिसर किमान विठ्ठल मंदिरापासून स्टेशनपर्यंत हा परिसर पूर्णच्या पूर्ण मोकळा राहिला पाहिजे, लोकांना चालता आलं पाहिजे, एवढं महानगरपालिकेने करावं, एवढी माझी त्यांना विनंती आहे. फेरीवाल्यांचं पुनर्वसन दुसऱ्या ठिकाणी करावं, फेरीवाल्यांना एक ठरवून अधिकृत जागा द्यावी, फेरीवाला झोन करावा. पण रस्त्यावरचं जे अतिक्रमण आहे ते संतोष महाडिक यांनी म्हटलंय स- संध्याकाळी ही कारवाई करायला पाहिजे. कारवाई करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे फेरीवाला आणि नो फेरीवाला झोन करून विरार पश्चिम भागामध्ये एवढी जटिल समस्या आहे की प प गेल्या पंचवीस वर्षामध्ये रस्ता रुंदीकरण झालंच नाही, रस्ता रुंदीकरण करू शकले नाहीत. महानगरपालिका पंधरा वर्षामध्ये रस्ता रुंदीकरण करू शकले नाही. हा रस्ता खरं तर पूर्णच्या पूर्ण मोठा व्हायला पाहिजे लोकांना विश्वासात घेऊन. ट्रॅफिक पोलीस पण इकडे आहेत की ज्यांना ट्रॅफिक नियोजन करायला त्रास होतो. स्टेशन हा स्कायवॉक, हा स्कायवॉक, अरे जय महाराष्ट्र.
नमस्ते मयूर जी,
नमस्ते नमस्ते.
बहुत बढ़िया काम कर रहे हैं मयूर जी, हेलमेट और रॉबर्ट साहब काउंसिलर, ऐसा ही काम पूरा है अपना स्काई वॉक के लिए भी आप करते रहना।
जरूर जरूर जरूर
जरूर जरूर, हाँ, all the best, all the best.
जरूर जरूर जरूर. Thank you thank you.
जा रहा हूँ पालघर,
अरे भगवान करे इनका दिन चुक जावे, बस कोई तकलीफ नहीं होवे बस.
पालघर पालघर जा रहा हूँ, पालघर जा रहा हूँ, नहीं तो मैं रुको.
अरे घर में घर में पानी भरा था, इनका भी हम लोग को पैसा इन्होंने दिलवाया है.
हाँ बस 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 बस, ऐसा एक्सपीरियंस है आने वाले.
वही ना, और क्या. श्याम सरीका का नाले के वो साइड का दस दस हजार रुपया हमको मिला उसका.
हाँ नाम बोलो. हाँ चलो मयूर जी, मैं बाइट दे दूंगा दो दिन में.
ठीक. लोक <laughs> लोक लोकांचं प्रेम आहे.
Thank you sir.
लो विराटनगर भागात आणि किंवा विरार वेस्टला जेव्हा लोकांच्या घरात पाणी भरलेलं त्यावेळेला आपण शासनाकडनं त्यांना दहा दहा हजार रुपये परमी परमी त्यांच्याकडे जाऊन पंचनामे करून आपण त्यांना मदत मिळवून दिली होती.
घरात आले, अडीच महिन्यामध्ये भेटले होते.
त्यामुळे आपण ते आता रँडमली रस्त्यात मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला मदत केली, हे वसई विरारचे महापौर झाले तर सुधारणा होईल, असं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. लोक रस्त्यावर भेटतात ते सांगतात.
आणि लोकांना आता इथे पार्किंग पाहिजे टू व्हीलर साठी केली तर तेवढी मेहरबानी होणार.
करूया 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 आपण
करा जरा टू व्हीलर साठी पार्किंग करा, एवढी दोन हात जोडून रिक्वेस्ट करून घ्या.
करूया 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 करूया. त्यांचं म्हणणं पार्किंगसाठी सुविधा झाली पाहिजे. कोणीतरी कमेंट केलेली संतोष महाडिक यांनी म्हटले की लोकसंख्या वाढली पण स्टेशन परिसरामध्ये सुधारणा झाली नाही. सुधारणा होण्यासाठी आता आपल्याला तिकडे महानगरपालिकेत सत्तेत यावं लागेल आणि त्या सत्तेत बसून आपल्याला या सुधारणा कराव्या लागतील, कारण या दोन चार दिवसात सहा महिन्यात होण्यासारख्या कामं नाही आहेत. याला विजन लागेल, याला दूरदृष्टी लागेल आणि दूरदृष्टी असणारा माणूसच ते होऊ शकतो. संध्याकाळ सुरेश शेट्टी यांनी म्हटलं संध्याकाळच्या वेळेला कारवाई केलीस बरं झालं असतं, हे लोक संध्याकाळी पुन्हा बसतील. हा व्हिडिओ ते लोक बघतात, महानगरपालिकेचे लोक, ते त्याची दखल घेतील. पण स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे. फेरीवाले किंवा कोणाच्याही पोटावर पाय आणण्याचा कोणाचाच इरादा नाही आहे, पण स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे. आता तुम्ही बघा फेरीवाले बसतात, त्याच्यामध्ये टू व्हीलरचं पार्किंग, नो एंट्रीचे बोर्ड लावलेत, वन वेचे बोर्ड लावलेत, पण कुठलीच इम्प्लिमेंटेशन होत नाही. मग फायदा काय? आणि स्टेशन परिसरामध्ये हजारो लोक, बघा तिकडून एक ॲम्ब्युलन्स चालली आहे, ती ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स बघा, ही ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्सला ॲम्ब्युलन्सला जायला मार्ग नाही. त्यामुळे स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे. आम्ही ज्याला माझ्या मला सगळ्यात जास्त लोक हेच सांगतात की महानगरपालिकेचे दोन दोन टेम्पो आलेले आहेत आणि ते जप्तीची कारवाई करतात फेरीवाल्यांवर. जय जयंत संघवी यांनी म्हटले लगे राहो मयुरेश भाऊ. तर काम तर आपल्याला सगळ्यांना करायचंच आहे, लोकांची सेवा करायची आहे. कुठल्याही कोणाचे नुकसान व्हावं अशी माझी इच्छा नाही किंवा लोकांचीही नाही, पण लोक तक्रार करतात महानगरपालिकेत की स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे. हा स्कायवॉक आहे, हा स्कायवॉक काढण्यासाठी आपण प्रयत्न करू, हा स्कायवॉक काढण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू.
प्रभात सिंग यांनी म्हटलं हर हर महादेव मयुरेश भाऊ. जॉन्सनवाले म्हणतात महानगरपालिका पावती घेतात का? महानगरपालिकेचे लोक पावती घेतात. आता हे मोबाईलवाल्याचं काहीतरी उचललेलं आहे, पण हे एक दिवसापुरतं न होता यांना परमनंट एक जागा वेगळी दिली पाहिजे, यांना फेरीवाला झोन करून दिला पाहिजे, यांना एक अधिकृत जागा या सर्व फेरीवाल्यांना करून दिली पाहिजे, जेणेकरून ते लोक तिकडे बसतील, रस्त्यावर बसणार नाही. आता बघा फेरीवाले उ- उठल्यानंतर स्कायवॉक परिसराचा लो- हा म- खालचा परिसर मोकळा वाटतो, लोक चालू शकतायत. पण आता जर हे फेरीवाले असतील तर इकडे पूर्णच्या पूर्ण अ, जागा पण नसते चालायला, इकडे फुटपाथ पण नाही आहेत, कारण जुना एरिया आहे आणि गेल्या अनेक वर्ष रोड तेवढाच आहे. शहराचं पॉप्युलेशन वाढत गेलं पण शहरामध्ये अ, शहराचं पॉप्युलेशन वाढत गेलं पण शहरामध्ये सुधारणा कुठल्याही झाल्या नाही, करण्याचा प्रयत्न झाला की नाही मला माहीत नाही. गेल्या वर्षी आपण वन वे चालू केला, पण वन वे सक्सेस व्हायला रिक्षा एवढ्या आहेत, बाकी प्रॉब्लेम एवढे आहेत. मॅजिकल टेल्स यांनी म्हटलं की ये सर अच्छा काम कर रहे हो, ये अ, निकाल देना चाहिए स्काईवॉक. तो स्काईवॉक निकालने की हम मांग कर रहे हैं. अभी ये स्टेशन परिसर आ गया, लोगों का नुकसान नहीं होना चाहिए और लोगों का नुकसान नहीं होना चाहिए. पर अ, ये ऐसा है की लोक देखो लो- मामा भाव धावतात लोक ज्या वेळेला.
आणि मी देतो दुसरा बोल. तू ओलू मुकवा
बोलतो बोलतो बोल बोलतो पर आप रस्ते पे मत बैठो. र- रस्ते र, मैं दे मैं हा स्कायवॉक काढला पाहिजे. स्कायवॉक या स्कायवॉकमुळे
एक मिनिट हा.
जॉर्ज रॉबर्ट यांनी म्हटलं मयुरेश भाऊ नमस्कार. ए बाबा, दोन दोन ट्रॅफिक पोलीस इकडे आहेत. डाळिंब आणि सफरचंद. स्थानिक जे लोक आहेत त्या स्थानिक लोकांना याच्यामध्ये जागा निश्चित करून दिली पाहिजे. या, या महिला ज्या आहेत या वर्षानुवर्ष या वर्षानुवर्ष इथे बसतात. स्थानिक महिला ज्या आहेत, स्थानिक महिलांना याच्यामध्ये एक स्थानिक लोक आहेत त्यांना एक विशेष त्यांच्यासाठी एक संरक्षण दिलं गेलं पाहिजे, कारण वर्षानुवर्ष ते लोक इकडे बसतात. पण बाकी जे शहराच्या बाहेरूनही काही लोक येतात आणि कळत नाही की कोण कुठे बसतं, काय बसतं, नियम मोडतात. त्यांच्यावर नियमानुसार पोलिसांनी किंवा महानगरपालिकेची कारवाई सुरू आहे. आपण जर बघितलं तर स्टेशनपासूनचा प परिसर हा आता मोकळा झालेला आहे. ट्रॅफिक पोलीस दोन्ही ट्रॅफिक पोलीस दोघंही इकडे मगाचपासून उभे आहेत आणि हा स्कायवॉक काढून टाकण्याची लोकांची मागणी आहे. आपण तो त्याच्यासाठी मागे लागू. पण पूर्णच्या पूर्ण हा परिसर बघा, इथे लोक या जाळ्या लावतात कारण इकडे पार्किंग होऊ नये त्यांच्या दुकानासमोर. इथे पार्किंग पण टू व्हीलरची पार्किंग पण इकडे बंद करायला पाहिजे, फेरीवाल्यांना पण बंद करायला पाहिजे. आणि जेव्हा रोड रुंद होईल तेव्हा होईल, जेव्हा रोड रुंद होईल तेव्हा होईल. प्रमोद ठक्कर यांनी म्हटलं मयुरेश सर काही फरक नाही पडणार, पाच दिवसांनी प्रत्येक येऊन बसणार आहे. बघा, आपण प्रयत्न करणं सोडायचं नाही. ग्लोबल सिटीला पंधरा वर्षात पाणी येणार नाही असं लोक सांगायचे, पण पाणी आपण आणलं, तिकडे संघर्ष केला, मोर्चा काढले, आंदोलनं केली, आज तिकडे पाणी आलं. येणार नाही बोलत होते, येऊच शकणार नाही आयुष्यभर. लोक फ्लॅट विकून, बरेच लोक तिथे फ्लॅट विकून दुसरीकडे राहायला गेले, पण आज तिकडे आपण बऱ्याचशा इमारतींमध्ये पाणी आणण्यात यशस्वी झालो. संघर्ष कोशिश करने वालों के कभी हार नहीं होती. आता एक जो नागरिक भेटला तो काय म्हणाला की आमच्या घरात पावसाचं पाणी भरलं, त्यावेळेला मयुरेश भाऊ स्वतः आले, सरकारची मदत दहा हजार रुपये प्रत्येकी ज्यांच्या घरात पाणी भरलेलं त्यांना मयुरेश भाऊने मिळवून दिले, त्या नागरिकांनी सांगितलं. त्यामुळे काम प्रयत्न केले तर नक्की होतात, पण संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला इकडे चालणं मुश्किल होतं. खास करून संध्याकाळच्या वेळेला सुद्धा इकडे चाल चालता येत नाही. आणि त्यामुळे महानगरपालिकेने या कारवाईमध्ये फक्त दिखावा न करता सातत्य ठेवलं पाहिजे. आणि फेरीवाल्यांचा फेरीवाला झोन करा, हॉकर झोन करा, अधिकृत त्यांना जागा द्या. आणि जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांनी जे पुढे अतिक्रमण केलं आहे, कारण हा मेन रोड आहे, शहरात आतमध्ये कुठे काय असलं तर आपण दिनेश सारंग हे आपले रेग्युलर दर्शक आहेत, त्यांनी म्हटले मयुरेश भाऊ आहे तो मुमकिन है. माझं म्हणणं एवढंच आहे की कोणावरही कोणाचं नुकसान व्हायला नाही पाहिजे, कोणाच्याही पोटावर पाय येता कामा नये. हे सगळे लोक त्यांचा त्यांचा धंदा करतात, त्यांचं घर चालवतात, पण लोकांचं म्हणणं असं की स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे, कारण फेरीवाले, टू व्हीलरचं इलिगल पार्किंग, त्याच्यामध्ये हा अनवॉन्टेड स्कायवॉक, आधीच रस्ता अरुंद आहे. खरं तर हा रस्ता दुप्पट तिप्पट मोठा झाला पाहिजे आणि याच्यामध्ये लोकांना पा टू व्हीलरचे ऑफिशियल पार्किंग, टू व्हीलरचे ऑफिशियल पार्किंगची सोय पाहिजे. इकडे याच रस्त्यावर रस्त्याच्या कडेला पार्किंग केली जाते, याच रस्त्याच्या कडेला याच रस्त्याच्या कडेला पार्किंग होते, कारण जे फेरीवाले बसतात किंवा जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे टू व्हीलरवाले त्यांच्याकडे टू व्हीलर पार्क केली जाते, त्याच्यानंतर तिथेच मग फोर व्हीलर पार्क होतात. त्याचबरोबर त्याचबरोबर टू व्हीलरचं पार्किंग, फेरीवाले, अनवॉन्टेड स्कायवॉक आणि अरुंद रस्ता, त्याच्यामध्ये मग फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स, अत्यावश्यक वाहनं ही जाऊ शकत नाहीत. त्यामुळे महानगरपालिकेने, दिनेशने परत म्हटलं एकच वादा फक्त आणि फक्त मयुरेश दादा, संपूर्ण ग्लोबल सिटीमधून मयुरेश दादाला सपोर्ट आहे. फक्त ग्लोबल सिटी का, मी अख्ख्या विरार शहरासाठी काम करतोय. ग्लोबल सिटीसाठी तर शंभर टक्के प्रचंड मेहनत केली आहे, संघर्ष केला आहे पाण्यासाठी, रस्त्यांसाठी. जी जी कामं आज ग्लोबल सिटीत गेल्या दोन वर्षात दिसत आहेत ती सगळी कामं फक्त आणि फक्त मयुरेश वाघच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने झाली आहेत. हे मी ठणकावून सांगतोय की आपल्यामुळेच ती कामं झाली आहेत. पण प्रज्वलने काय कमेंट केलेली, तुमची कमेंट असं काय नाही आहे, उन्हामधून चालतो आहे, कमेंट कोणाच्याच इग्नोर करायचा विषय नाही आहे. आता ही कारवाई झालेली आहे, रस्ता मोकळा दिसला पाहिजे, हा स्कायवॉक काढला पाहिजे, रस्ता मोकळा, फुटपाथ मोकळा, पादचाऱ्यांना चालता आलं पाहिजे आणि अत्यावश्यक वाहनं म्हणजे रस्ता मोकळा असला पाहिजे बस, सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेला. एवढं आपण मा लोकांची मागणी आहे, ती महानगरपालिकेने आज त्याची दखल घेतलेली आहे. धन्यवाद. प्रज्वल म्हणतोय की फोर लेन रोड स्टेशनला ते व्हायला महानगरपालिकेमध्ये आम्हाला सत्तेत बसावं लागेल, त्याच्यानंतर ते एवढं इझी नाही आहे. आजूबाजूच्या बिल्डिंग आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.